बदलाव हुए. Yes sir, 1 minute, unmute. Sir नमस्कार, आपला परिचय द्या.
तर माझे नाव सोमनाथ पारवे पाटील, नागपूर या ठिकाणी API पदावर कार्यरत आहे.
यस, जबरदस्त आवाज येतोय आता, एकदम क्लिअर. आणि आपण चर्चा करतोय सरांसोबत. सर API आहेत, नागपूर या ठिकाणाहून आहेत, बाय बॅकग्राऊंड पोलीस डिपार्टमेंटमध्ये API या पदावरती कार्यरत आहेत. सर, आपलं या फॅमिली सोबत जोडण्याचं मुख्य कारण काय होतं?
तर माझे वजन वाढलेले होते आणि BP आणि ऍसिडिटीचा त्रास व कमरेचा त्रास होता, त्यामुळे मी या फॅमिलीला जॉईन झालेला आहे.
ओके, म्हणजे सरांना वजन वाढलं होतं सरांचं, त्याबरोबर त्यांना बीपीचा, ऍसिडिटीचा त्रास होता आणि त्याच्यासाठी ते जॉईन झाले होते. सर, या फॅमिलीला जोडण्यापूर्वी आरोग्य फॅमिलीला आपण काही प्रयत्न केले होते का हे काही कमी व्हावं म्हणून?
येस सर, मी दररोज 1 तास सकाळी वॉकिंग करायचो आणि सायंकाळी 1 तास जिम करायचो.
किती वर्षापासून करत होतात सर?
5 ते 6 वर्षापासून प्रयत्न करायचो, पण काही फरक पडत नव्हता.
काही फरक पडत नव्हता. मग आपण या फॅमिली सोबत कधी जॉईन झालात?
2 वर्ष 2.5 महिने झाले आहेत सर या फॅमिलीला जॉईन होऊन.
या सरांसाठी जरा क्लॅपिंग करूया. 2 वर्ष आणि 2.5 महिने कंप्लीट झाले त्यांना आपल्या फॅमिली सोबत जॉईन करून. सर, ज्यावेळेस सुरुवातीला जॉईन केलं होतं, त्यावेळेस जेव्हा जॉईन केलं आपण, त्यावेळेस हे सर्व चॅलेंजेस घेऊन आपण जॉईन झाला होता. किती वेळ एक्झरसाइज करू शकला होता त्या संपूर्ण कार्डिओ एक्झरसाइज सोबत? कारण की आपल्याला ऑलरेडी वर्कआउटचं शरीर होतं, आपलं व्यायाम करत होतात, तरी सुद्धा या सोबत जॉईन झाल्यानंतर किती वेळ वर्कआउट केला होता?
सर, सुरुवातीला फक्त 10 मिनिटांमध्येच मी थकून गेलो होतो.
ओके,
10 मिनिटांमध्ये.
आणि मग कशा पद्धतीने आपण एनर्जी लेवल वाढवत गेलात? कारण की आमचे नवीन फॅमिली मेंबर आहेत, त्यांना सुद्धा वाटतंय की आमची एनर्जी टिकत नाही या ठिकाणी. तुम्ही 10 मिनिटांमध्ये थकला होतात व्यायाम करत असताना सुद्धा, तर या ठिकाणी तुम्ही जॉईन केल्यानंतर कशा पद्धतीने एनर्जी लेवल वाढवत गेलात आपण?
सर, सुरुवातीला 10 मिनिटानंतर थकल्यानंतर मग मी माहिती कोचेसला, माझ्या कोच विक्रम सर यांना कॉल करून विचारलं. त्यानंतर त्यांनी प्रॉपर डाएट चार्ट आणि सकस संतुलित आहार हे पाठवून दिला. त्यानंतर ते फॉलो केलं. ते ज्या पद्धतीनं कोचेस, सर्व कोचेस जे माझे आहेत ते सर्व गाईड करतात, त्या पद्धतीनं फॉलो केलं आणि 2.5 महिन्यामध्ये 15.5 किलो वजन कमी केलेलं आहे.
क्या बात आहे. सरांसाठी जरा क्लॅपिंग करूया. 2.5 महिन्यामध्ये 15.5 kg fat loss केलंय. किती वजन होतं सर सुरुवातीला जॉईन झालं त्यावेळेस?
84.5 किलो होतं.
84.5 kg वजन होतं सरांचं आणि त्यावेळेस ते जॉईन झाले होते आणि अमेझिंग असा फॅट लॉस झालाय. आपण पाहूया सर कसे दिसत होते 84.5 किलो वरती असताना. यस सर, हा सर्व तुम्ही पोलीस डिपार्टमेंटमध्ये असताना आणि API पदावरती कार्यरत असताना कशामुळं हे वजन वाढलं होतं आणि काय वाटतं आपल्याला या फोटोकडे पाहिल्यानंतर आता?
तर याचं कारण म्हणजे एक्झरसाइजचा अभाव, त्यानंतर कोणत्याही वेळेला आणि काहीही खाणं आणि प्रॉपर आहाराविषयी मार्गदर्शन नसल्या कारणाने हे वजन वाढलेलं होतं.
Yes. आणि ऑलरेडी तुम्ही प्रयत्न करत होतात, कारण की आपल्याला एक वर्दी आहे, ज्याला पोलीस डिपार्टमेंटची वर्दी आपल्याकडे आहे आणि खाकी वर्दीतले माणूस आहात आपण. नक्कीच सर, एवढं वजन वाढल्यानंतर तुम्हाला ते शर्टिंग करणं आवडत होतं आणि दिसतंय आम्हाला फोटोमध्ये की तो पोटाचा घेर समोर येत होता आणि हे सगळं चॅलेंजेस घेऊन आपण आलात. मग ज्या तुम्ही डिपार्टमेंटमध्ये वर्किंग करत असताना पोलीस डिपार्टमेंटमध्ये कशा पद्धतीने स्वतःसाठी वेळ देता? कारण की आमचे फॅमिली मेंबर म्हणतात की सर वेळेचं खूप अडचण आहे, तुम्ही तर तुमची ड्युटी तर जवळपास नियर अबाउट 24 तास कधीही एनी हवर तुम्हाला हजर व्हावं लागतं, बऱ्याचशा अडचणी असतात, चॅलेंजेस असतात, मग तुम्ही हे सर्व कसं मॅनेज केलं?
तर किती वेळ झाला, नाईट काही असेल तरी वर्कआउट बॅच जॉईन करून करत असतो आणि त्यानंतर जर माझी झोप झाली नसेल तर वर्कआउट करून सकस आहार घेऊन मग झोपत असतो मी सर, 1-1.5 तास.
येस, नक्कीच. म्हणजे प्रॉपरली त्यांचं मॅनेजमेंट आहे. जरी व्यायामाची वेळ हुकली तरी ते व्यायाम करतात आणि त्यानंतर त्याचं नियोजन करतात आणि व्यवस्थित पद्धतीने पुन्हा रेस्ट शरीराला आराम सुद्धा देतात. म्हणजे जे फाईव्ह पिलर्स असतात आपले बॉडी ट्रान्सफॉर्मेशनसाठी, तर ते फॉलो करतात सर. आणि नक्कीच सर, हा ट्रान्सफॉर्मेशन आज आपला 84.5 वरून 69 kg वरती आहात. हा ट्रान्सफॉर्मेशन आपण जवळपास 2.5 महिन्यामध्ये म्हणजेच 75 दिवसामध्ये कंप्लीट केलाय. अमेझिंग फॅट लॉस केलाय आपण, जवळपास 15.5 kg fat loss. हा झाल्यानंतर काय वाटलं होतं सर, की सुरुवातीला वाटलं होतं की आपला एवढा बदल होऊ शकतो या फॅमिली सोबत जॉईन झाल्यामुळे?
नाही सर, सुरुवातीला माझे जे कोच आहेत हे लहान भाऊ आहेत, शिक्षक आहेत आणि 41 दिवस मी त्यांच्यावर विश्वास ठेवला नव्हता. कारण पोलीस म्हणल्यानंतर भाऊ असेल, आई वडील असेल किंवा मी बायको असेल, कोणावरच विश्वास ठेवत नाहीत. त्यामुळे 41 दिवस मी त्यांच्यावर देखील विश्वास ठेवला नव्हता.
येस, 41 दिवस सरांनी विश्वास ठेवला नव्हता. सांगत होते त्यांचे कोच त्यांना, त्यांचे बंधूच आहेत, परंतु त्यांना त्या गोष्टीवरती विश्वास नव्हता. ज्यावेळेस जॉईन झाला त्याच्यानंतर विश्वास कशा पद्धतीने बसला आणि मग आपण नियोजन केलं आहाराचं आणि व्यायामाचं आणि हा बदल होत गेला, काय सांगाल याबद्दल?
सर, त्यानंतर ते 41 दिवस फक्त लिंक पाठवायचे, 30-30 सेकंदाचे व्हिडिओ, पण ते व्हिडिओ करत असताना बॉडी पेन व्हायचा आणि त्याचबरोबर माझ्या कोचचं 6 किलो वजन कमी झालेलं होतं 41 दिवसात. ते पाहिल्यानंतर मी एक दिवस वर्कआउट जॉईन केला आणि जॉईन केल्यानंतर 10 मिनिटामध्येच मी थकून गेलो. त्यानंतर प्रॉपर कोचला कॉल करून सर्व डाएट चार्ट वगैरे सर्व पाठवून दिला, त्या पद्धतीने ते फॉलो करत गेलो.
आणि अशा प्रकारे ट्रान्सफर झालं आणि आज 3 तास पण वर्कआउट करू शकतो सर मी.
क्या बात आहे, 3 तास वर्कआउट करू शकता, एवढा स्टॅमिना बिल्टअप झालाय जो व्यक्ती 10 मिनिट करू शकत नव्हता.
Yes sir, yes sir. आणि माझं वय 41 असून देखील मला 28 ते 30 वय असल्यासारखीच फिलिंग होत आहे.
क्या बात आहे, सरांसाठी क्लॅपिंग करूया. 41 वर्ष वय असताना सुद्धा ते म्हणतायत मला 28 ते 30 वर्ष असं तरुण असल्यासारखं वाटतंय, एवढा अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन आहे. आणि सर, ज्या डिसऑर्डर होत्या आपल्यामध्ये, त्या डिसऑर्डर होत्या त्याच्यामध्ये काय बेनिफिट मिळाला आपल्याला?
डिसऑर्डर म्हणजे मला गाडीमधून उतरल्यानंतर कंबर फिरवल्याशिवाय चालता यायचं नाही, कारण कुठेतरी कमरेमध्ये काहीतरी गॅप किंवा काहीतरी सरकलेला असावं, तो एक प्रॉब्लेम होता. आणि ऍसिडिटीच्या दररोज ओमेज नावाच्या गोळ्या 20-20 गोळ्या माझ्या गाडीमध्ये असायच्या. त्यानंतर बीपीची पण गोळी व्हायची स्टॅमलो 5. त्या सर्व 2.5 वर्ष 2.5 महिन्यापासून एकही गोळी आणि दवाखान्यात कधीच मेडिकलमध्ये पण केलेलं नाही.
क्या बात आहे, म्हणजे बीपीची पण टॅबलेट चालू होती, ऍसिडिटीची होमीज कंटिन्यू आपल्या गाडीमध्ये असायची आणि त्याबरोबर आपल्याला बसण्यासाठी सुद्धा खूप त्रास होत होता या वाढलेल्या वजनामुळे. हे सगळं चाललं होतं. आणि आज तुम्ही म्हणताय की जवळपास जेव्हापासून जॉईन झालाय आणि 75 दिवसात वजन कमी झालं, त्यानंतर पुन्हा कधीही याचा त्रास जाणवला नाही. ज्या टॅबलेट आहेत त्या तुम्ही स्वतः बंद केल्या की डॉक्टरांच्या सल्ल्याने बंद केल्या सर?
बीपी डॉक्टरच्या सल्ल्याने पण आणि ऍसिडिटी आपोआपच बंद झाली. ऍसिडिटी होतच नाही, त्यामुळे ऑटोमॅटिकली बंदच करून टाकली.
येस, बीपीची टॅबलेट जी आहे त्यांनी, तर त्यांनी ती डॉक्टरांच्या सल्ल्याने बंद केली. डॉक्टरांकडे गेले, चेकअप केला आणि डॉक्टरांनी त्यांना सजेस्ट केलं की यस, आता आपल्याला घेण्याची आवश्यकता नाही. म्हणून कोणीही स्वतःच्या मनाने टॅबलेट्स बंद करायचे नाहीत, हे मला या ठिकाणी तुम्हाला सर्वांना सांगायचंय. त्यांनी जबरदस्त असा 15.5 किलोचा फॅट लॉस केलाय आणि त्याबरोबरच त्यांचं बीपी हा जो चॅलेंज होता खूप मोठा. आणि किती वर्षापासून बीपी होती सर?
3 ते 4 वर्षापासून झालेला होता.
3 ते 4 वर्षापासून झालेले होते आणि ती सुद्धा त्यांची नॉर्मल रेंजला आहे मागच्या 2 वर्षापासून जवळपास. आणि खूप सुंदर अमेझिंग असा ट्रान्सफॉर्मेशन आपण पाहू शकतो. 15.5 kg fat loss केलाय. ह्या सर्व गोष्टीचं एकंदरीत काय राज आहे बरं सर, काय सांगाल?
त्याचं राज म्हणजे सर्वप्रथम कोचेसवर विश्वास ठेवणं गरजेचं आहे. आपले जे कोचेस आहेत त्यांच्यावर विश्वास ठेवणे पहिला मुद्दा. त्यानंतर सकस संतुलित आहारावर विश्वास, त्यानंतर आपला वर्कआउटवर विश्वास, या 3 गोष्टीवर आणि आपली जी फिटनेस फॅमिली आहे यावर एक विश्वास ठेवलं पाहिजे. अशा या 4 गोष्टी सांगतो मी, ऍड करतो. फिटनेस फॅमिलीवर पण विश्वास ठेवला पाहिजे, कारण फिटनेस फॅमिलीमध्ये जर आपण नसेल तर फिटनेस फॅमिली सोडून दुसरी एक फॅमिली असते, आजारपणाची फॅमिली असते. फिटनेस फॅमिली सोडलं तर 100% आजारपणाच्या फॅमिलीमध्ये आपण जाणारच आहोत. मी पण जाणार आहे आणि जे कोणी फिटनेस फॅमिलीमध्ये नाही ते पण आजाराच्या फॅमिलीमध्ये जाणार आहे.
या चार गोष्टीचं सांगू इच्छितो सर.
क्या बात आहे. खूप सुंदर संदेश दिलाय सरांनी. आपल्या आहारावरती विश्वास ठेवला पाहिजे, आपल्या कोचवरती विश्वास ठेवला पाहिजे आणि फिटनेस फॅमिलीवरती आणि आपल्या ह्या आरोग्य परिवारावरती विश्वास ठेवला तर नक्की तुमच्यामध्ये बदल होऊ शकतो, ट्रान्सफॉर्मेशन होऊ शकतो. हा त्यांनी खूप सुंदर असा संदेश आपल्या संपूर्ण गोल्डन स्टार फॅमिलीला दिलाय. सर, एक संदेश नेमकं काय सांगाल बरं सर्वांना आपल्या आरोग्याबाबतीत, एक सुंदर असा तुमच्या माध्यमातून का केलं पाहिजे हे सगळं आणि कशासाठी केलं पाहिजे? शॉर्ट बट स्वीट संपूर्ण गोल्डन स्टार फॅमिलीला आमच्या फिटनेसमध्ये का राहणं गरजेचं आहे आणि भविष्य काय होऊ शकतं याच्याबद्दल शॉर्ट बट स्वीट थोडंसं मार्गदर्शन.
सर्वात महत्वाचं सर, पैसा सर्वांना महत्वाचा असतो, पण आणि हेल्थकडे दुर्लक्ष करत असतात आणि शेवटी कितीही पैसा कमवला तरी संपूर्णपणे आजारी पडल्यानंतर सर्व सर्व पैसा वेस्ट करावा लागतो, तरी देखील माणूस अपंगच होतो. कोणाला कमरेचा त्रास, गुडघ्याचा त्रास, त्याच्यानंतर पॅरालिसिस, बीपी, शुगर आणि अनेक माझे कर्मचारी पण अटॅकने मरण पावलेले आहेत. आणि तसेच रिटायर्ड झाल्यानंतर सर्व 100% लोकांना, 100% सांगतो मी, 100% लोकांना काही ना काही आजार आहे. त्यामुळे आतापासून जर आपण स्वतःसाठी 1 तास वेळ दिला तर काहीच गरज नाही, 100 वर्ष पण आयुष्य आपण जगू शकतो.
क्या बात आहे. सरांसाठी क्लॅपिंग करूया. आणि मी या ठिकाणी डिस्क्लेमर देईल की सरांचा हा वैयक्तिक बदल आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. कारण की आपण ज्या पद्धतीने 100% जर फॉलो केला आपल्या कोचला, 100% विश्वास ठेवला आपल्या सकल संतुलित आहारावर आणि या गोल्डन स्टार फॅमिलीवर, तर नक्की आपल्यामध्ये हा ट्रान्सफॉर्मेशन होऊ शकतो. डेली बेसिसवरती 45 मिनिटं ते 1 तासाचा व्यायाम आपल्या शरीराला जर दिला, व्यायाम करून आहार नियोजन प्रॉपर पद्धतीने जर केलं तर सरांसारखा बदल आपल्यामध्ये स्वतःमध्ये नक्की होऊ शकतो. आणि त्यांनी आज आपल्याला खूप सुंदर असं वर्कआउट गायडन्स आणि त्याबद्दल त्यांच्या रिझल्ट मधून आपल्याला एक अनुभव त्यांचा शेअर केला की काय चॅलेंजेस घेऊन जीवन जगत होते. सर, एकंदरीत ज्यावेळेस ड्युटी करत होतात हे सगळं वजन वाढलेलं होतं, कसं वाटायचं बरं तुम्हाला ते सगळं वर्दी घालून ते पोटाचा घेर पुढे आलेला, हे एकंदरीत कसे चालली होती लाईफस्टाईल आपली?
तर मला कधीच वाटलं नव्हतं की मी असे पोट कमी होऊन जाईल. आणि एकंदरीत मला हे वजन वाढल्यामुळं खूप असं बॅड फिलिंग व्हायचं आणि माझं वय पण असं झाल्यासारखं वाटायचं. जरी 39 वर्ष होतं 2 वर्षापूर्वी आणि ते 39 वय असताना देखील माझं वय 52-53 वय वाटायचं सुरुवातीला मला स्वतःला. आणि एकदम फिलिंग अशी वाटायची की आपलं जास्त वर्ष आयुष्य नाही आता असं वाटायचं.
येस,
पण आता या फॅमिलीमध्ये जॉईन झाल्यानंतर 100% सांगतो सर, 100 वर्ष आयुष्य आहे, 100 प्लस राहू शकतो मी, एवढी गॅरंटी आहे.
कॉन्फिडन्स आहे तुम्हाला की आपण या ठिकाणी राहिलो तर 100% 100+ लाईफ आपण जगू शकतो.
Yes sir, yes.
Yes. सरांसाठी क्लॅपिंग वन्स अगेन आणि thank you sir. सुंदर गायडन्स केलं त्याबद्दल धन्यवाद. संपूर्ण गोल्डन स्टार फॅमिलीच्या वतीने मी आपले आभार व्यक्त करतो. एवढं सुंदर गायडन्स, वर्कआउट मार्गदर्शन आणि त्याबरोबर आपल्याला आहार मार्गदर्शन सुद्धा सरांनी केलंय, तर धन्यवाद सर, thank you. असंच पुन्हा पुन्हा येऊन आम्हाला सर्वांना गायडन्स करत राहा. वेळ दिलाय तुम्ही तुमच्या वेळेतला वेळ काढून, कारण की तुम्ही ऑलरेडी बिझी शेड्यूल मध्ये असता आणि त्यातून तुम्ही वेळ दिलाय गोल्डन स्टार फॅमिलीला आजचा एक्झरसाइज, वर्कआउट गायडन्स करण्यासाठी आणि मार्गदर्शन करण्यासाठी. त्याबद्दल पुनश्च एकदा खूप खूप धन्यवाद संपूर्ण गोल्डन स्टार फॅमिलीच्या वतीने.
Thank you, thank you sir सर्व.